कामगार कल्याण मंडळाच्या वतीने पाल्यांना नेहमीच शिष्यवृत्ती द्या. मोफत आरोग्य सुविधा द्या. घरकामगार सामाजिक सुरक्षा लागू करा. ESI and PF लागू करा. घरकामगारांसाठी घराची योजना राबवा. घरकामगार सर्वे करून दारिद्र्य रेषेचे कार्ड द्या. घरकामगारांना आठवड्यातून एकदा सुट्टी, पगारी सुट्टी देण्यात यावी. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाची तयारी केलेल्या घरकामगारांसाठीचे अभ्यास कामासाठी शुल्क माफ करण्यात यावे. महाराष्ट्र राज्य शासनाने घरकामगार मंडळांसाठी 100 कोटीचा रुपये सामाजिक सुरक्षा देण्यासाठी तरतूद करावी. जिल्हा स्तरावर पूर्ण वेळ अधिकारी कर्मचारीसाठी नेमणूक करण्यात यावी. सुप्रीम कोर्टाने घरकामगारांसाठी केंद्र सरकारांना कायदा करून करावा यासाठी निर्णय दिला आहे, त्यासाठी आम्ही स्वागत करतो. वरती केंद्र व राज्य सरकारांचे कायदा करावा. धन्यवाद.